मला इतकी भूक लागली बरं का, काय करावं काय असं झालं. बरं येतो का भाकर घेऊन तो?
नाही, आणतो तुला भाकर.
आता पहिलीच भाकर नव्हती दिली वहिनी, आता देते का नाही भरोसा नाही तिचा.
अरे तिला मी असं फसवतो, आयडिया करतो काहीतरी आणि मी भाकर आणून देतो तुला.
नक्की ना?
नक्की आणतो.
मी इथं बसतो मग.
हा, इथं बसतो, काळजी करूच नको त्याची, मी आणतो भाकर तुला.
लय पोटात कावलं काव काव करतात का?
हा, नाही नाही, तू त्याची काळजी करू नको, इथं थांबतो मी, भाकर घेऊन येतो.
नक्की ये घेऊन.
हा, नक्की घेऊन येतो.
इथंच बसतो बरं का मी.
हा, जाऊ का मग?
हा, जा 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 जा.
अय मावशे.
कोण आलंय काय नुबी खरीदारात?
अर्धी कोरी भाकर दे मला, लय भूक लागली मला.
अरे काय तुला आहे का? आहे का नाही? आज दिवस उगवतोय ना.
अरे
जर दम धीर आहे का नाही? काम करीत जावा, तिकडे खात जावा जरा.
काय शिळी भाकरी असली तरी दे बाई.
भाकरीच नाही केलं मी अजून.
अर्धी कर दे रे मावशी, अर्धी कर दे.
थांब बघत इथं टोपल्यात आहे का काय शिळी भाकरी. थांबा, हाय जर भाकर हाय उशीर जा घेऊन.
उपकार होईन रे मावशी झाले. जातो, अर्धी कर तेवढीच आता अर्धी पोटाला लागले.
हा, जा आता.
होय, धर बाबा, आणली कसं तरी
लका लका लका. दादा, आणली बाई भाकर तो. आणि शिळी.
हा, मग आता काय करतो आता?
काय करतो लका?
तुझ्यासाठी लागा मी भीक मागितली.
तुझा लय माझ्या जीव आहे बरं का, पण ताजी तरी आणायची होती ना का तुला?
हा? अरे पण आता ताजी द्यायला आता भिखाऱ्याला कशी देते यार?
ते बी खरं आहे तुझं बरं का.
हा, मग आता मी तुझ्यासाठी भिखाऱ्याचं रूप घेतलं ना, आणली कशी तरी भाकर.
तसं तुझा लय बाका माझ्या जीव आहे का दादा?
आता भावासाठी काहीतरी करावं लागतंय ना.
आणि मला शिळ्या भाकरी घालतोय आणून.
अरे खा खा अर्धी
शिळ्या भाकरी आणतो, शिळ्या भाकरी घालतोय म्हणतो. हा.